Naredco Nashik presents Homeathon property expo दोन हजार तेवीस, Nashik च्या सर्वात मोठ्या गृहप्रदर्शनाचा आज भव्य शुभारंभ. दिनांक एकवीस ते पंचवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी डोंगरे वसतिगृह मैदान, गंगापूर रोड, Nashik. सकाळी साडेदहा ते संध्याकाळी साडेआठ वाजेपर्यंत. एंट्री ही फ्री असणार आहे. एक्स्पोमध्ये घर बुक करा आणि नरेडको Nashik तर्फे चांदीचे नाणे मिळवा. Title sponsor Deepak Builders and Developers, powered by Lalit Rungta Group, co sponsored by Bank of Maharashtra, L I C Home and Finance Limited, online partner housing dot com. अनुभवा Nashik, मुंबई, पुणे आणि विदर्भातील नामांकित डेव्हलपर्सच्या प्रॉपर्टीज. तेव्हा एक्स्पोमध्ये घर बुक करा आणि नरेडको Nashik तर्फे चांदीचे नाणे मिळवा.
नरेडको होमेथॉन एक्स्पोत मागील पाच दिवसांपासून Nashik शहरातील डोंगरे वसतिगृह या ठिकाणच्या मैदानात आयोजित करण्यात आले होते. यावेळी अनेक नाशिककरांचे गृहस्वप्न पूर्ण करण्यासाठी या एक्स्पोत शेकडो नाशिककरांनी घरांचं बुकिंग केलं आहे. त्याचबरोबर फ्लॅट, प्लॉट आणि शॉपचे तब्बल शेवटच्या दिवशी पाचशे ते सहाशे बुकिंग झाल्याची माहिती या एक्स्पोतील आयोजकांनी दिली आहे. त्याचबरोबर एक्स्पोत आलेल्या सर्व नाशिककरांचे आभार बांधकाम व्यावसायिक जयेश ठक्कर यांनी मानले.
नमस्कार, मी जयेश ठक्कर, कन्व्हेनर, नरेडको होमेथॉन. आज पंचवीस डिसेंबर, शेवटचा दिवस होमेथॉन प्रदर्शनाचा आणि संध्याकाळी साडेसात वाजलेत अंदाजे. आत्ता आजपर्यंत पाचही दिवसामध्ये पब्लिकचा उत्कृष्ट प्रतिसाद, आज देखील प्रचंड गर्दी आणि जवळपास चारशेपर्यंतचा आकडा फ्लॅट, प्लॉट आणि शॉप मिळून विक्रीचा आत्ताचा अंदाज आहे माझ्याकडे. पण साधारण साडेआठ, नऊ किंवा साडेनऊपर्यंत तो आकडा निश्चितपणे पूर्णपणे कन्फर्म होईल आणि जवळजवळ सत्तर हजारपेक्षा जास्त लोकांनी या प्रदर्शनास भेट दिलेली आहे. शेकडो फ्लॅट, प्लॉट आणि शॉप येत्या पुढील दोन ते तीन महिन्यामध्ये लोकांची विक्री होणार आहे. मी सर्व पार्टिसिपंट लोकांचासुद्धा मनपूर्वक आभार मानतो, सर्व व्हिजिटरांचाही आभार मानतो का त्यांनी अभूतपूर्व प्रतिसाद नरेडको होमेथॉन याला दिला आहे आणि असंच प्रेम कायम राहावा आणि नेहमी आपण भेटत राहू. धन्यवाद.
नरेडको होमेथॉन एक्स्पोला ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी शेवटच्या समारोपाच्या दिवशी भेट दिली. यावेळी नरेडकोचे सर्व बांधकाम व्यावसायिक या ठिकाणी उपस्थित होते. मंत्री गिरीश महाजन यांनी त्यांचे आभार मानले आणि या त्यांच्या पुढील कार्यासाठी शुभेच्छा देखील दिल्या.
ठिकाणी उपस्थित देवयानी ताईंनी ज्यांचे नाव घेतले ती सर्वजण, मला सीमाताईंकडे जायचंय, मला अजून दादांकडे पण जायचंय, वेळ खूप कमी आहे, त्यामुळे सगळ्यांचा नामोल्लेख या ठिकाणी करत नाही, सर्वांची माफी मागतो. पण आज नरेडको आपण अतिशय म्हणजे मला क्रीडाईला मी आलेलो होतो पूर्वी, पण नरेडकोला मी म्हटलं असं कसं काय झालं, तर ते म्हणजे जसं राष्ट्रवादीचं झालं तसं शिवसेनेचं झालं.
तसं यांचंही झालंय म्हणे, दोन दोन झालेत म्हणे आता यांच्यामध्ये, अ ब असं काहीतरी झालेलं असं मला कळालं. पण चांगलं आहे, आमच्याकडे मला वाटतं आमच्याकडे तसं होतं का, आमच्याकडे तसं झालेलं आहे, काही हरकत नाही. पण मला वाटतं यातूनही चांगली स्पर्धा, स्ट्रॉंग कॉम्पिटिशन या ठिकाणी तयार झालेली आहे. आणि मी सुरुवातीला दीपकजींच्या स्टॉलला अजून सगळेच आहेत तिथे, एकाहून एक आहेत, पण खरंच बारा कोटीचं घर आता आपण या ठिकाणी, म्हणजे Nashik किती वेगाने झपाट्याने पुढे चाललेलं आहे आपण याची कल्पना करू शकतात. आणि आता मुंबई पुण्यानंतर खरं लोकांचं लक्ष जास्त Nashik कडेच आहे. तिथलं सगळं क्लायमेट, तिथलं कल्चर, सगळ्या गोष्टी, फक्त सगळा येणारा रस्ताचा जर विषय सोडला मुंबई Nashik तोही आता होतोय, ब्रिजचं काम चाललेलं आहे. आणि मला वाटतं आपण त्या समृद्धी मार्गाला आता लवकरच अटॅच होणार आहोत न्यू मुंबईतून. आणि मुंबईमध्ये सुद्धा आपण ज्या गतीने आपण वीस मिनिटामध्ये न्यू मुंबईला आमच्या भागातून साऊथ मुंबईतून जाणार आहोत, त्यामुळे मला असं वाटतं की एक आगळंवेगळं महत्त्व Nashik ला पुन्हा प्राप्त होणार आहे. आणि आता आपण या ठिकाणी सांगितलं N M R D A असेल, मेट्रो असेल, या सगळ्याच बाबतीमध्ये, आणि आता कुंभमेळा आहे, आणि या माध्यमातून आपल्याला मोठा निधी, चांगला निधी आपल्याला या ठिकाणी केंद्र सरकारकडून, राज्य सरकारकडून या ठिकाणी घेता येईल. रिंग रोडचा प्रश्न आहे, अनेक गोष्टी आहेत ज्या आपल्याला पर्यटनाचा विषय, पर्यटन खाते आता माझ्याकडे आहे, ग्रामविकास खातेही माझ्याकडे आहे, पण माझ्याकडे आम्ही एक लाख चाळीस हजारातच घर देतो. तुम्ही इतके महाग का बारा बारा कोटी देता मला समजत नाही. <clears throat> Deepakji, आमचं आम्ही आता जवळपास आता दहा लाख नवीन घरं आम्ही मंजूर केली, आमचं ठरलेलं आहे. आणि माननीय पंतप्रधानांनी सांगितलं की या देशामध्ये एकही माणूस असा असता कामा नये की त्याला घर नाही म्हणून. कोणाला घर झोपडीत राहतोय, कुठे प्लास्टिकचा कागद टाकलाय, बाजूला कुठेतरी काट्या विट्या लावलेल्या आहेत घराला, असा एकही माणूस त्यात असता कामा नये की ज्याचं स्वतःचं घर नाही, ज्याच्या घरी गॅस नाही, ज्याच्या घरी दिवाण नाही, ज्याच्या घरी नळाने त्याच्या घरापर्यंत पाणी जात नाही, त्याच्या घरापर्यंत जाणारा रस्ता नाही, ज्याला फुकट मोफत धान्य मिळत नाही, असा एकही माणूस राहता कामा नये. म्हणजे गरीब कल्याणाच्या योजना पंतप्रधानांनी या ठिकाणी आणलेल्या आहेत.
आमच्याकडे नऊ लाखापासून घर आहे, नऊ लाखापासून घर आहे भाई आमचं.
मला हा तुमच्याकडे नऊ लाखापासून, पण आम्ही एक लाख चाळीस हजार देतो, तुम्ही देता का?
Sir, land cost, लँड कॉस्ट, महापालिका कॉस्ट.
आम्ही दीड लाखात देतो. हो, नाही नाही, गमतीचा भाग सोडून द्या, पण खरंच Nashik अतिशय वेगा वेगाने पुढे चाललेलं आहे, अतिशय वेगाने पुढे चाललेलं आहे.
तुम्ही जागा द्या शासनाने. शासनाने जागा दिली तर तेही करू.
Nashik असेल, त्र्यंबकेश्वर असेल, आता तर त्र्यंबकेश्वर आपण बघता तीर्थक्षेत्र म्हणून किती झपाट्याने पुढे, आणि त्याचा विकास आम्हाला त्या ठिकाणी करायचा आहे. निश्चित पुढच्या आठवड्यात आता मी कुंभमंत्री म्हणून माझा घोषणा या ठिकाणी झालेली आहे आणि पुढच्या आठवड्यात मी पुन्हा त्या संदर्भामध्ये Nashik च्या बाबतीत, त्र्यंबकच्या बाबतीत या ठिकाणी बैठक घेणार आहे. आणि काय अजून आपल्याला सुधार करता येईल, काय आपल्याला सुधारणा करता येतील की जेणेकरून आपण बघितलं असेल आता अयोध्येचं राम मंदिर कसली रचना त्या ठिकाणी आहे, काशी विश्वेश्वराचं मंदिर आहे, आपण त्या ठिकाणी बघतो. आता सगळ्याच मंदिरं, आता सरकारच मंदिरवाली आहे, त्याच्यामुळे आता काही त्यात काही अडचण नाही आहे.
हा
आणि त्यामुळे सगळ्याच मंदिराचा उद्धार आता पंढरपूरही आम्ही करतोय, शेगावही करतोय, शिर्डी किती जोरात पुढे चाललेलं आहे आपल्याला कल्पना आहे, आणि त्र्यंबकेश्वरही मागे राहता कामा नये.
कॉरिडॉर, त्र्यंबक कॉरिडॉर.
आणि म्हणून हो कॉरिडॉर आपण त्या ठिकाणी करतोय, केंद्र सरकारने त्याला मान्यता दिलेली आहे.
देशभरातून, जगभरातून लोक त्या ठिकाणी येतात. नागबळी नागबळी करायला याला अनेक लोक त्या ठिकाणी येतात, जगभरातून येतात. आणि म्हणून मला असं वाटतं की त्या ठिकाणी व्यवस्था तशाच असल्या पाहिजे, म्हणून तोही आमचा या ठिकाणी प्रयत्न आहे. पण निश्चित आपण आपल्या माध्यमातून एक Nashik च्या नावलौकिकामध्ये भर टाकण्याचं काम या ठिकाणी करतात. अतिशय सुंदर शहर, म्हणजे माणसाने रिटायर झाल्यावर कुठे राहायचं तर तो म्हणतो मला Nashik ला राहायचं. आता पुण्याला कुठे प्रेफरन्स देत नाही. आता सगळ्यात एक नंबरवर कुठलं शहर असेल तर हे Nashik आहे. अतिशय हिरवं शहर आहे, सुंदर शहर आहे, निसर्गाने नटलं सजलेलं शहर आहे. सांस्कृतिक दृष्ट्या असेल, निसर्गाच्या दृष्टीने असेल, सगळ्या शैक्षणिक दृष्टीने अतिशय पुढारलेला असा हा आमचा भाग आहे. इंडस्ट्री या ठिकाणी तशी झालेली आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आपण या सगळ्या नावलौकिकामध्ये भर टाकण्याचं काम या नरेडकोच्या माध्यमातून या ठिकाणी होत चाललेलं आहे. आपण बारा कोटीपासून आता फ्लॅट बांधता आहात, खरं म्हणजे कमालच आहे सगळी आपली. आणि म्हणून मला असं वाटतं की आपल्यामुळे Nashik शहराचं नावलौकिक निश्चित वाढेल, त्या बाबतीत माझ्या मनामध्ये कुठली शंका नाही. आपल्या या कार्याला मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. दीपकजी, काही डिस्काउंट आम्हाला द्या, एवढं आम्हाला झेपवणार नाहीये. पण ते बिल्डिंग बघून आम्हाला वाटतं की आमचे घर असं असलं पाहिजे, आम्ही कुठपर्यंत असं राहायचं, म्हणून आम्हालाही तसं वाटायला लागलेलं आहे. पण निश्चित बारा कोटीचं घर आणि Nashik मध्ये हे खरं म्हणजे कल्पनेसारखं, म्हणजे कल्पनाही करवत नाही आम्हाला. पण आपण त्या दृष्टीने पुढे चाललेलो आहोत. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना मनापासून मी खूप खूप शुभेच्छा देतो. आम्हाला या ठिकाणी बोलवलं, आमचा आदरातिथ्य केलं, त्याबद्दल आपल्या सर्वांचं या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो आणि पुढच्या प्रवासाला निघतो. धन्यवाद.
नरडेको होमेथॉन एक्स्पोच्या समारोपाच्या प्रसंगी मंत्री गिरीश महाजन, Nashik जिल्ह्याचे जिल्हाधिकारी जलज शर्मा, आमदार देवयानी फरांदे यांसह भारतीय जनता पार्टीचे नेते लक्ष्मण सावजी, सहमुख्य प्रवक्ते अजित चव्हाण, जिल्हाध्यक्ष सुनील पाटील, शहराध्यक्ष प्रशांत जाधव याबरोबर भारतीय जनता पार्टीचे नेते पदाधिकारी उपस्थित होते. त्याचबरोबर या एक्स्पोत हजारो नाशिककरांनी भेट दिली. यावेळी अनेक हजारो नाशिककरांनी या एक्स्पोतून आपले गृहस्वप्न पूर्ण करण्यासाठी मोफत सल्ले घेऊन पुढील वर्षात या गृहस्वप्न पूर्ण करण्यासाठी या होमेथॉनच्या माध्यमातून नाशिककरांनी या होमेथॉनला मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला. जागर जनस्थानसाठी शुभम मुडके पाटील, Nashik.